जागतिक महिला दिनानिमित्त महिला आणि बाल कल्याण विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेत दर्शना काटेवाल या पैठणीच्या मानकरी ठरल्या.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे महिला अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी सोलापूर महानगरपालिकेमध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये एकूण 120 महिलांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये 3 विजेते काढण्यात आले आणि तिन्ही विजेत्यांना पैठणी देण्यात आली. तसंच या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कारही करण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीनं अशाच विविध महिला आणि मुलींसाठी विविध योजना राबवण्यात येतील अशी ग्वाही यावेळी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांनी दिली.
तर हे जे संयुक्त राष्ट्रसंघाचं जे या वर्षीचं ब्रीदवाक्य आहे किंवा थीम आहे, Invest in woman to accelerate the progress. तर माननीय आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका याबाबत खरंच चांगलं काम करते आणि या शुभदिनी सर मी तुम्हाला आश्वस्त करते की यावर्षीही 24-25 या आर्थिक वर्षामध्ये बालविकास विभागामार्फत नक्कीच चांगली कारवाई होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले बालविकास, महिला व बालविकास जे अधिकारी आहेत कस्तुरे साहेब आणि त्यांची टीम खरंच चांगलं.